नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर PVC पाईपसाठी अनुदान आहे आणि 100% अनुदान आहे मित्रांनो. तर यासाठी अर्ज कसा करायचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर जायचं आहे आपल्याला क्रोम ब्राउझरवर आणि क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर तर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे महाडीबीटी फार्मर. तर महाडीबीटी फार्मर सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल मित्रांनो. तर ती वेबसाईट अशा प्रकारे असेल आणि ह्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं दिसेल. तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे शेतकरी ID प्रविष्ट करायची आहे. शेतकरी ID प्रविष्ट करायची आहे मित्रांनो. आणि ही शेतकरी ID म्हणजेच फार्मर ID आणि फार्मर ID तुम्हाला काढावीच लागेल मित्रांनो. आणि तुम्ही काढली पण असेल, जर तुम्ही काढली असेल तर तुमच्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर बघता येत नसेल तुमच्या मोबाईलमधून तर मला तुम्ही कमेंट करू शकता, मी तुम्हाला नक्की सांगेल. तर मित्रांनो, तुम्ही जर फार्मर ID काढली नसेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, इथे OTP पाठवायचा आहे आणि OTP प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक प्रोफाईल ओपन होईल आणि याच्यानंतर तुम्हाला घटकासाठी अर्ज करा ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे खाली जायचं आहे आणि इथं सिंचन साधने व सुविधा याच्यासमोर बाबी निवडा याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं दिसेल. तर इथे खाली मुख्य घटक ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं सिंचन साधने व सुविधा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला बाब याच्यामध्ये निवडा करायचा आहे आणि इथे तुम्हाला तर इथे निवडा केल्यानंतर तुम्हाला इथे पाईप्स याच्यावर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुमच्यासमोर तुमचा गट क्रमांक सगळं दिसेल. तर इथे तुम्हाला निवडा करून इथे कोणता पाईप पाहिजे आहे तो करायचा आहे. तर इथे PVC पाईपसाठी अर्ज करणार आहोत, तर PVC पाईपला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला पाईपची लांबी किती मीटरमध्ये पाहिजे आहे हे इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे मित्रांनो, इथे 428च्या पुढे टाकता येत नाही, पण आपण 500 टाकून बघितले आहे, तर 428च्या पुढे टाकता येत नाही मित्रांनो. ठीक आहे, इथं 428 टाकून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथे खाली जायचं आहे आणि खाली गेल्यानंतर इथे पूर्वसंमतीशिवाय पाईप खरेदी करणार नाही याच्यावर क्लिक करून इथे जतन करा क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला एस करायचं आहे आणि नंतर तुम्हाला जायचं आहे घटकासाठी अर्ज करा, परत त्याच ह्याच्यावर जायचं आहे मित्रांनो. तर चला जाऊयात. तर घटकासाठी अर्ज क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो, अर्ज सादर करा.
इथं अर्ज सादर करा क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल. तर इथे ओके करून घ्यायचं आहे आणि ते पहा ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथे तुम्हाला तुमचा फॉर्म भरलेला दिसेल. तर इथे अटी शर्तीवर क्लिक करून अर्ज सादर करा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ते यशस्वी सक्सेस असं दाखवल, तर म्हणजे तुमचा अर्ज सक्सेसफुल झालेला आहे आणि अर्ज सबमिट केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर अगोदर कोणताही फॉर्म भरला नसेल तर ते तुम्हाला थोडं पेमेंट करावं लागेल, 23 रुपये पेमेंट करावं लागेल. तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.